आज तुम्ही विधानभवन आज काय नेमका विषय आहे आज विधानभवनामध्ये आलो तुम्ही मुंबईमध्ये होतो आणि महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे तुमचं अधिवेशन दहा तारखेपासून सुरू होणार आहे आता आलो होतो तर काही काम नव्हतं पण मुख्यमंत्र्यांना रिप्लाय मी ऐकत होतो आणि त्यांनी जो भक्ती मार्ग आहे तो भक्ती मार्ग हा कसा महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटसाठी दुखासा पडणार आहे जो मुक्ती मार्ग आहे आज शक्ती मार मार्ग आहे मुक्ती मार्ग आहे आणि त्याला विरोध न करता त्याच्यामध्ये काय सुजव असतील ते द्यावेत पण तो मार्ग घेऊन असण्याचं आवश्यक आहे त्याचबरोबर त्या नाशिकपासून एक समृद्ध मार्ग नवीन ते करणार आहे ते माहिती त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांना निर्णयमृत जे स्मार्ग आहे त्या स्मारकाचं काम जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त झालेलं आहे फक्त त्याचा तो जो त्याचा खर्च आहे जवळजवळ एक एक हजार नव्वद कोटीपेक्षा जास्त आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू साडेतीनशे फुटाचा आणि फाउंडेशन शंभर फुटाचं असा हा पुतळा साडेचारशे फुटाचा होणार आहे आणि सगळ्या देशामध्ये नंबर दोनचा पुतळा आहे म्हणजे वल्लभभाई पटेल यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे त्यानंतर जास्त उंच असणारा पुतळा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि हा जो पुतळा आहे हा पुतळा अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये जो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंचीचा आहे त्यामुळं बाबासाहेबांची उंची तर अजून फार मोठी होतीच होती तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं दे काम अत्यंत चांगलं चाललेलं आहे देवेंद्र दे फडणवीस दे त्यानंतर दे एकनाथ शिंदेजी अजितदादा पवारजी आर पी आय आम्ही सगळे मिळून आम्ही महाराष्ट्राच्या कल्याणासाठी महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही काम करत राहणार आहोत महाराष्ट्रातल्या जनतेने विधान सभेमध्ये प्रचंड अशा पद्धतीचं यश आम्हाला दिलेलं आहे आणि जवळजवळ दोनशे सगळेच जागा निवडून आपले आलेल्या आहेत त्यामुळं आमचा जो दलित आणि बौद्ध समाज होता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे सरकार आणण्यामध्ये दलित बौद्ध समाजाचाही मोठा वाटा आहे एकतर संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये आरोपी पकडण्यात आलेले आहे त्यांना फाशी झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे त्याचबरोबर सोमनाथ आप परभणीमध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे पण अद्याप पोलिसांवरती कारवाई होत नाही आहे तशी कारवाई लवकरात लवकर व्हावी अशा पद्धतीची आपली मागणी आहे आणि देवेंद्र फडणवीस त्याचा निर्णय लवकर घेतील अशी आम्हाला अपेक्षा आहे दलितांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांकडे अजून एक चांगलं लक्ष दिलं पाहिजे माननीय अजितदादा पवारचे बजेट सादर करणार आहे त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबचं जे ट्वेंटी पर्सेंट पॉप्युलेशन आहे तर तेवढी भागीदारी त्यामध्ये त्या बजेटमध्ये असावी अशा पद्धतीची आपली मागणी राहणार आहे आणि आमचा रिपब्लियन पार्टी ऑफ इंडिया हा महायुतीसोबत आहे येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्या निवडणुका माहिती म्हणून सगळ्यांनी लढाव्या अशा पद्धतीची सूचना रिपूर्ण करून आपली आहे आणि आम्ही सगळे मिळून जर निवडणुका लढलो तर आम्हाला प्रचंड अशा पद्धतीचं यश मिळणार आहे दुसरा मुद्दा जो आहे तो लाडक्या बहिणीचा मुद्दा आहे तर आमच्या पक्षाच्या वतीनं आपली मागणी अशी आहे की आपण पंधराशे रुपये महिन्याला लाडक्या बहिणीला देण्याचा निर्णय घेतला मान्य एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार होतं त्यांनी पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय घेतला म्हणजे एका वर्षाला अठरा हजार रुपये तर अशा पद्धतीनं महिलांनी प्रचंड आपल्याला के के सहकार्य केलेलं आहे आणि संविधानाचा मुद्दा वेळ चालला नाही म्हणजे संविधाना संविधान बदलणार आहेत आरक्षण जाणार आहे त्यामुळे जनता आपल्या पाठीची राहिलेली आहे आणि लाडक्या बहिणींनी सुद्धा आपल्याला प्रचंडपणे पाठिंबा दिलेला आहे त्यामुळं त्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी आमचं सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देऊ अशा पद्धतीची घोषणा केलेली होती त्यामुळे माझ्या पक्षाची उत्तर मागणी अशी आहे जरी काय सरकारला पडलाही तरी जे आश्वासन दिलं होतं ते आस्वादन आपल्या सरकारने आप पाळावं आणि सगळ्या भगिनींना एकवीसशे रुपये महिन्याला द्यावे अशी आपली सूचना आहे सर ऐंशी टक्के हिंदू काम पूर्ण झालं म्हणतात पण लोकार्पण कधी होईल या वर्षात होईल नाही लोकार्पण म्हणजे बाकीचं काम जे आहे ते पूर्ण आलेलं आहे परंतु जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं जे काय अनेक लोकांनी शंका शंकापुशंका घे घेतल्या होत्या अनेक लोक दिल्लीला जाऊन बघून आले आम्ही बघून आलो आणि सगळ्या टेक्निकल स्टाफने सगळं ते बघितलेलं आहे आणि तो पुतळा हो जी ऑर्डर देण्यामध्ये थोडा उशीर लागलेला आहे त्यामुळं आता काम राम सुतार अनिल सुतार करतायत पण ते काम पूर्ण होण्यासाठी अजून एक दीड वर्षाचा कालावधी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळं थोडा वेळ जरी लागला तरी हरकत नाही पण स्मारक हे मजबूत झालं पाहिजे चांगलं झालं पाहिजे आणि जगामध्ये चर्चेला जाईल अशा ते स्मारक होणार आहे तर संतोष देशमुख हत्याकांडातील कृष्ण आंधळे अद्यापही सापडलेला नाहीये त्यामुळे याची हत्या झाल्याची भीती जी आहे ती मंत्री महोदय बोलून दाखवली संतोष देशमुख एक आरोपी हा जो आंधळे आहे तो मला वाटतो आंधळे आहे तर तो तो अद्याप मला वाटतं पकडण्यात आलेला नाही आहे आणि त्याच्यासाठी पोलीस पत्वं अनेक ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत पण अजून तो सापडत नाही आहे पण तो सापडला पाहिजे आपलं महाराष्ट्र पोलीस आपलं मुंबई पोलीस अत्यंत ॲक्टिव्ह आहे आपलं क्राईम डिपार्टमेंट अत्यंत ॲक्टिव्ह आहे सी आय डिपार्टमेंट अत्यंत ऍक्टिव्ह आहे त्यामुळे त्याला लवकरात लवकर पकड पकडलं पाहिजे असं आपलं मत आहे आणि बाकी धनंजय मुंडेच्या संबंधामध्ये धनंजय मुंडे आमचे चांगले मित्र आहेत आणि धनंजय मुंडे यांचा त्या घुकणाशी काही संबंध नाही आहे आपलं वाल्मी कराड हे त्याचे जवळचे मित्र होते आणि त्यामुळं माझं मत असं होतं की जर सुरुवातीलाच धनंजय मुंडे राजीनामा द्यायला होता मला जी माहिती मिळाली की अजितदादांकडे धनंजय मुंडे राजीनामा घेऊन गेले होते पण अजितदादांचं म्हणणं होतं ते बरोबर होतं की या खुनाच्या प्रकरणाशी कसलाय तर धागे दोरे त्यांचे तर नाही त्याचे काही पुरावे नाही त्यामुळं राजीनामा कसा घ्यायचा असावा असं मत अजितदादांक होतं पण सुरुवातीला त्यांनी राजीनामा दिला असता तरी विरोधकांना ही आकार दांगड करण्याची त्याच्यावर आली नसती त्यामुळं शेवटी धनंजय मुंडे यांनी राजीनामा नैतिकतेच्या आधार दिलेला आहे आणि हा त्यांचा निर्णय अत्यंत चांगला निर्णय आहे महामानवांचा अपमान होत चाललाय यांचं नवीन वक्तव्य पुढे आलेलं आहे सर महामानवांचा जो अपमान आहे अपमान होता कामा नये महामानवांनी आपल्याला घडवलेला आहे महामानवांमुळे आपण सगळे आहोत त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज असतील बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्या पुतळ्यांची विटंबणा किंवा यांच्या पुतळ्यांचा अपमान होता का कामाने आणि त्यासाठी पोलीस यंत्रणेने सतर्क राहणं अत्यंत आवश्यक आहे अशा घटना घडणाऱ्यांना वा मला वाटतं मोदी शिक्षा जी आहे ती ते दिली पाहिजे त्यांच्यावर ते दृहाचा गुन्हा लावला पाहिजे अशा पद्धतीची आपली मागणी आहे